10-5 पारायण ब्राह्मण वाचून घेतले, परत त्यांना उपरती झाली, त्यांनी पण बरेच पारायण केले. बरेच पारायण म्हणजे त्यांचा अंत नाही एवढे पारायण केले. त्याच्यामुळं आता हे दादांनी एवढं मोठं मंदिर व्हायचं म्हणजे काय सोपं काम आहे का काही? आपल्या नगर जिल्ह्यात सुद्धा एवढं मोठं, एवढा सभा मंडप नाही, एवढं मोठं मंदिर नाही. तर आपण फकीर नाही सांगा, पण आहेच तसं. आणि तुम्हाला सांगायचे म्हणजे तुम्हाला खरं वाटू किंवा खोटं वाटू, हे मंदिर, सभा मंडप हे सारं अगोदरच आमच्या डोक्यात येते, डोक्यात. आणि दादांना आम्ही कुठं चाललं म्हणजे दादांना एक दिवस म्हणलो मी, काय रे म्हणजे तुम्ही म्हणजे मंदिर बांधायचं नाही, मंदिर बांधायचं नाही. माहिती म्हणलं स्वप्नात आलं म्हणलं मंदिर आणि ती सभा मंडप असं तमकं. हे म्हणले मंदिराचं काय, म्हणजे स्वप्नाचं काय खरं असतं का? म्हणलं स्वप्नाचं खरं नसतं. मग बाबाजींनी स्वप्न येऊन तो काय आला अनुग्रह दिला, स्वप्नात ते जमतं का म्हणलं. आणि दादाजी आमच्या अशी चालायची लगेच हिरभाव तसं नसतं. दादा आम्ही काय म्हणायचो, आपल्याला मंदिर बांधायचं काय असं श्रीपाद बाबाचं श्रीगोंद्याच्या लोकांची लई साथ होती आम्हाला, लई साथ होती. ते म्हणायचे फक्त हा म्हणा, दादा म्हणायचे आपल्याला मंदिर नाही बांधायचं. म्हणलं माझ्या तर स्वप्नात आलं म्हणलं मंदिर ती सभा मंडप पण आमकं तमकं नाही म्हणलं. दादा काय म्हणायचे, स्वप्नाचं काय खरं नसतं. पण तुम्हाला खरं वाटू नाही वाटू, ही सारं आधीच आधीच बघितलं होतं आम्ही सारं. असे आपले दादा आपल्याला देहरूपाने निघून गेले ते आहेत बरं का, पण त्यांचं कार्य चालूच आहे. मी तर काय सांगू, मी कोणाचंही काम करा सांगतो त्यांना करते बरं का. आता गेल्या वर्षी इंदापूरची ताई म्हणली, अहो हिरवे भाऊ काय करता काय नाही, म्हणलं आहे घरी काम. म्हणजे माझं पोरगा म्हणले असं ह्याला आहे काय ह्याला मोठं शिक्षण करतोय म्हणजे या बारामतीला, त्याचा एवढा हातच दुखतो, हातच राहिला. मग माझ्या डोक्यात आलं लगेच, म्हणलं तुमच्याकडे फोटो बिटो आहे का दादा? म्हणजे आहे. म्हणजे तुम्ही उदबत्ती लावता का? म्हणजे लावतो. म्हणलं तिथंच उदबत्तीचा अंगारा घ्यायचा, लावायचा, त्यांना सांगायची म्हणजे ती अडचण. म्हणलं आमच्या भितर काय नाही, सांगितले त्या काही अडचणी दादांना, आणि त्यांनी ती अंगारा दोन 3 दिवस लावला, हात क्लिअर झाला. मला फोन आला, हे भाऊ पोराचा हात राहिला. म्हणलं राहिला ना, बरं झालं मग दादा अजून म्हणजे काम करतात असं सांगितलं, माझं सुद्धा करते, तो सांगणार नाही काय करते, पण ते माझं सुद्धा काम करते.
त्या ताईंना म्हणलं तुमचा पोरगा आणि तुम्ही इथं दादांना इथं येऊन नारळ बिरळ फोडून जा म्हणलं. आणि आपण एवढं बसलोच नाही एवढ्यातलं, कोणाचं बी काय काम असलं ना दादांना तुम्ही इथं सांगा, साष्टांग नमस्कार करा, मग अडचण सांगा, तुम्ही अडचण सोडवते दादा.
चोराच्या ताईला तिसऱ्या दिवशी अनुग्रह दिला.
आता
पिशवीला चिंताला ₹1 म्हणा, नुसती अडचणी सांगा.
देह ठेवल्या.
घरच्या अडचणी कसले बी अडचणी सांगा तुम्ही, ते आपले निवारण करते.
तेवढं सगळ्यांनी फक्त विनंती करा, हे संकट जे जगावर आलंय ते लवकर जाऊ दे, म्हणजे आपल्याला आनंद घेता येईल. जेवढे बसल्या जागे बाहुनी सांगितलं सांगा तेवढं.
आता ही दादांची दिंडी निघलेली 4-5 वर्ष झाले, पण दिंडीत आपल्याला अजिबात एवढं सुद्धा काय म्हणजे आपलं कधी आलंच नाही. या वर्षी सुद्धा आपली दिंडी गेलीच म्हणायची, आपल्याला सुद्धा अडचण आली नाही.
चोराच्या वाटीत काय म्हणतात?
चोराच्या वाडीच्या ताईला देह ठेवला तिसऱ्या दिवशी अनुग्रह दिला. लांडगे अनुग्रह दिला तिसऱ्या दिवशी.
दादांनी अनुग्रह दिला त्या ताईंना, लांडगे ताईंना अनुग्रह दिला.
दिला ना, बरोबर.
मग ज्ञानेश्वर महाराजांनी मेलेल्या माणसाकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतली आणि दादांनी देह ठेवल्यावर अनुग्रह दिले.
हं.
म्हणजे कारण जुळतं मिळतच आहे ना.
हं.
दादा म्हणजे अवतारी होऊन गेले, दिसायला माणूस होते.
हं.
मी त्यांच्याबरोबर बऱ्याच दिवस राहिलो, पण मला कळालं नाही, कळालं नाही.
सांगते.
दादांच्या बरोबर गप्पा मारणार, पाटील म्हण, आम्ही ते दादा नव्हतो म्हणत तेव्हा, तुम्ही आता दादा केले त्यांना, आम्ही म्हणायचो पाटील. पाटील पुढं बसायचे, मी मागं बसायचो गाडीवर का. आता आम्ही काय काय व्यसनं केलं ती इथं काय सांगायची. आम्ही सिगरेट पेटायची बरं का, मागं वाढत दादा म्हणलं, दादा मागं बघू नका, म्हणजे असले आम्ही. आणि तुम्ही आता त्यांना दादा केले, आता आम्ही सुद्धा दादा मानतो त्यांना. दादांनी खूप मोठं कार्य केलं आणि त्यांच्यामुळं तर ही माणसं गोळा होतात एवढी. दादा म्हणजे दादाच होऊन गेले. एक प्रसंग सांगतो दादाचा आमचा श्रीगोंद्यात. आनंद करमाळ्यात जाताना अंधार पाडा, तिथं अशी दगाड व्हायची, अशी दगाड राहायची तिथे. गाडी आता ती राजदूत गाडी दादांकडे, गाडी गेली याच्यात काय त्या काट्यात, त्या काट्या काय खूप आबळा, खूप आबळाच्या काटा, त्याच्यात गाडी गेली.
कळतं. कळतं. हं.
हिरे भाऊ एकीकडे, दादा एकीकडे, आमच्या वाहनाकडं.
मग दादांना म्हणलं आता काय करायचं? म्हणजे तुम्ही गप्प बसायचं, म्हणजे काय नाही. आम्ही डोळं दाखवून घेतली. मागून गाडी आली, मागून आमच्याकडे असं फोकस लावलं त्याने त्या मागच्या गाडीवर. म्हणलं काय दादा आहेत? म्हणलं हा दादा हिरे भाऊ. म्हणजे ती तिकडे काय झालं गेली तुम्ही? लागा काय विचारता म्हणलं लागा मग आम्हाला काढ इथून बाहेर. तो म्हणलं तिकडे कायला गेली? हं? त्यांनी दोन तीन जणांना हाका मारली, जवळच गेलतो आम्ही, फार जवळ, घराच्या जवळ. म्हणजे हाका मारली दोन तीन जणांना. मग ती म्हणले तुम्ही बाहेर या दोघं जण, मग आम्ही ती गाडी ती काढू. गाडी सकट काट्यात गेलतो आम्ही. हं? वाहन एकीकडं, आम्ही एकीकडं, एक काटा सुद्धा मोडा नाही आम्हाला. मागे यालाच म्हणतात काय, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया.
आलाय
आता दादांचं जेवढं सांगेन तेवढं कमीच आहे. आता हे सर्वजणांनी मिळून, सर्वांनी मिळून केलेलं आहे. हा खेळ नव्हे एकल्याचा, म्हणून मेळ जमविला. म्हणून समध्यांनी काय करायचं, आता हे आजार आलाय कोणता आलाय आपल्याला माहीत नाही, आम्ही म्हणतो असतो त्याला कोरोना. हं? आपल्या दसमीचा कार्यक्रम बंद पडा नाही करून यांनी. दसमी दिवशी आम्हाला वाटतं तसाच आहे. आता सुद्धा आमच्या घरचे जायचं असेल तिकडे चालले असते वाकले घरचे पोरं खवळतेत, घरचे खवळतेत, सारेच खवळतेत.
हा, ओळखलं त्यांनी.
आपल्याला काय बी आहे, आपल्याला काय बियाच वाटत नाही.
पोरात दिला काही
हं? मरण माझे मरून गेले मज केले अमर.
गेल्या.
आपल्याला मरणाची भीतीच वाटत नाही. आता ही गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमा अशी चालत राहणार, कवर बी चालत राहणार, आपल्या मागं राहणार, पुढं राहणार, हायतवर राहणारच. म्हणजे झालेली सेवा आता समारोप करायचा म्हणजे काय करायचं बा? समारोप करायचं म्हणजे आम्ही कधी बोललेलोच नाही समारोप.
अनुभव
समारोप कसा करायचा ती संजय भाऊ सांगते. समारोप म्हणजे काय बा?
असंच असंच सेवेमध्ये रत राहा.
निरोप द्यायचा उद्या.
नाही आमंत्रण दिलं तर येत जा.
ते सांगायचं.
अशी सद्गुरू सेवेमध्ये सेवा तुमच्याकडून घडत राहो, तुमच्या विवेक सदैव जागा राहो आणि या कार्यामध्ये तुम्ही त्यांनी तुम्हाला वाहून घेवो अशी प्रार्थना करा. झालं चालेल समारोप.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरी श्री पंढरीनाथ.
भगवान.